आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
विठ्ठला तूच हा चित्रपट लवकर म्हणजे येत्या 3 मे रोजी चित्रपटगृहामध्ये प्रदर्शित होण्यास सज्ज होत आहे, असे यावेळी पत्रकार परिषदेत अधिक माहिती देताना.
विठ्ठला तूच हा चित्रपट, ज्या चित्रपटाचं डिरेक्शन, कथा, पटकथा, संवाद लेखन आणि दिग्दर्शन मी स्वतः केलेलं आहे. या चित्रपटाला महाराष्ट्राचे नामवंत संगीतकार श्री हर्षित अभिराज सर यांचं म्युझिक लाभलेलं आहे. या फिल्ममध्ये मुख्य भूमिकेमध्ये योगेश जमाजी आहेत आणि उषा विवेक पुणे या दोघांनी मुख्य अभिनेता आणि मुख्य अभिनेत्री ही भूमिका केलेली आहे. तसेच या चित्रपटामध्ये नामवंत कलाकार मोहन जोशी यांची महत्त्वाची भूमिका आहे. हा चित्रपट सोलापूर, सातारा, सांगली तसेच पुणे जिल्ह्यामध्ये शूट झालेला आहे. या चित्रपटाचे कॅमेरामॅनचे वर्क आणि एडिटिंगचे आपल्या सोलापूरचे झिंगाडे ब्रदर्स यांनी केलेले आहे. तसेच हा चित्रपट कोरोना काळामुळे थोडासा लांबला गेला प्रदर्शनासाठी, पण आता रिलीज होत आहे. येत्या 3 मे रोजी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये ही फिल्म रिलीज होत आहे.
खूपच चांगल्या धाटणीचा हा फिल्म असून कुटुंबासमवेत बघण्याचा एक खूप दिवस झाले कुटुंबासमवेत बघण्यासाठी काही फिल्म येत नाहीत, परंतु हा फिल्म असा आहे की तो संपूर्ण कुटुंब जाऊन चित्रपटगृहात बघण्यासारखा हा फिल्म आहे. तरी मी सर्व सोलापूरकर वासियांना एक विनंती करू इच्छितो, एक सोलापूरकर म्हणून, की सोलापूरच्या मातीत तयार झालेला हा चित्रपट पाहण्यासाठी सोलापूरकरांनी चित्रपटगृहात येऊन भरपूर प्रमाणात प्रतिसाद द्यावा. सोलापूरच्या सुपुत्राने हा काम केलेला, या चित्रपटात अभिनय केला असल्यामुळे आणि डायरेक्टर सुद्धा सोलापूरचे असल्यामुळे सोलापूरच्या जो टच आहे, जो सोलापूरच्या मातीतला आहे, त्यामुळे सोलापूरकरांनी जास्तीत जास्त प्रतिसाद द्यावा ही या सोलापूरकरांना विनंती करतो.
महाराष्ट्रासाठी एक गर्वाची गोष्ट आहे की इतका छान पिक्चर आम्ही बनवलेला आहे. त्यामध्ये बॉलिवूडचे सिंगर जावेद अली, ज्यांनी पुष्पासारखे बिग बजेट पिक्चरचे गाणे गायलेले आहेत, त्या गायकांनी आमच्या चित्रपटामध्ये गाणे म्हणलेले आहेत. आणि हर्षित अभिराज सरांचा सुद्धा आवाज खूप छान आहे आणि त्यांचं तुम्ही गाणं अगोदर ऐकलाच असाल, दूरच्या रानात केळीच्या वनात, 2000च्या टायमाचं फार गाजलेलं गाणं होतं. त्यांनी म्युझिक दिलेलं आहे, एकदम जबरदस्त म्युझिक आहे. आणि पिक्चरची स्टोरी सुद्धा सरांनी म्हणल्यासारखं फार छान आहे की पूर्ण कुटुंब पाहू शकतं, पूर्ण कुटुंब पाहू शकतं. एकदा जर एखादा माणूस बघितला हा पिक्चर तर तो दुसऱ्यांदा दुसरा शो बघायलाच पाहिजे असा पिक्चर आहे. मी ठोकून सांगतो तुम्हाला.
यावेळी डायरेक्टर प्रफुल्ल मस्के, मुख्य भूमिका योगेश जम्मा, अभिनेते प्रवीण भोसले, संतोष क्षीरसागर आदी उपस्थित होते.
आपण पाहतोय Bnews, सोलापूरकरांचा मनामनातील.
सोमशेखर.